मनी धरते माये बहिणी वाणी, मनी धरते माये बहिणी वाणी, हाये नंदाच गनात. मनी धरते माये बहिणी वाणी, हाये नंदाच गनात. मनी जरीचा वै घ्याना शालून कापडाच्या दुकानात, दुकानात ग कापडाच्या दुकानात. अग त्या जरीच्या शालूला होता पदराला मोर, अग त्या जरीच्या शालूला न होता पदराला मोर. नैना केला तिचा भावन बंधू किती हौशीदार, दार ग बंधू किती हौशीदार. नैना केला तिचा भावन भाऊ किती हौशीदार, दार ग भाऊ किती हौशीदार.